नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत वर्धा अ, पवनार या ठिकाणी. तर पवनार या ठिकाणी पवनार नदीच्या तीरावरती जी धाम नदी आहे तिच्या तीरावरती आचार्य विनोबा भावेंचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये आचार्य विनोबा भावे यांचं निवासस्थान होतं. त्या ठिकाणी विनोबाजी राहायचे आणि अतिशय अ, सुंदर आणि रम्य असं ठिकाण आहे धाम नदीचं. आणि या नदीच्या अगदी मध्यभागी नदीच्या धारेमध्ये अ, आचार्य विनोबा भावे आणि महात्माजी गांधी यांची समाधी आहे. तर आता आपण उभा आहे ती महात्माजी गांधी यांची समाधी आहे. तर महात्माजींच्या समाधी अ, अगदी नदीच्या या धारेमध्ये आहे. अतिशय अ, सुंदर असं ठिकाण आहे. आपण पाहत आहेत की इकडं नदीची अशी धार आहे, मोठा धबधबा आहे दोन्ही साईडनं आणि अगदी मध्यभागी धारेमध्ये ही अस्थि समाधी महात्माजींची आहे. महात्माजी सुद्धा बराच काल, एक दशकापेक्षाही जास्त काल वर्ध्यामध्ये राहिले आहेत. तर त्यांचं निवासस्थान अ, सेवाग्रामला आहे. नंतर आपण सेवाग्रामला सुद्धा जाणार आहोत. तर अतिशय सुंदर इकडं विनोबाजींचं निवासस्थान आहे. आज अ, आमचं वार्षिक संमेलन चालू आहे इथेच, अ, जे की मित्र मिलन संपूर्ण भारतभरातून अ, सर्व विनोबाजींचे भक्त या ठिकाणी येत असतात सर्वोदय संघाचे. इकडे पाण्याची अतिशय सुंदर अशी धार आहे. यानंतर आपण विनोबाजींच्या समाधीचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण महात्माजींच्या अ, समाधीचं, अस्थि समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. तर अशी अतिशय पवित्र भूमी आहे ही आणि खूपच पवित्र आहे. म्हणजे विनोबाजींनी अ, जेव्हा या आश्रमाचं बांधकाम करायचं ठरवलं तेव्हा या ठिकाणी प्रचंड मूर्त्या विनोबाजींना सापडल्या आहेत. त्या मूर्त्यांची स्थापना सुद्धा आश्रमामध्येच केलेली आहे, पवनार आश्रमामध्ये. अ, तो अ, अर्थात ध्यानधारणेचा आश्रम आहे. आणि बाकीचे जे संदेश आहेत खादी, अ, त्यानंतर आर्थिक क्रांतीविषयी देशाची, की देश आपला संपूर्ण भारत देश मजबूत कशामुळे झाला पाहिजे. तर आता आपण पाहत आहोत की सत्ता परती-, परिवर्तनासाठी धर्माचा वापर केलेला आहे, परंतु महात्माजी आणि विनोबाजींचे, अ, म्हणणं असं होतं आणि त्यांचा विचार असा होता, त्यांची क्रांती अशी होती की धर्मस्य मूलम अर्थ, म्हणजे अर्थ कारण मजबूत असला तर धर्म सुद्धा मजबूत राहू शकतो. भुके पेट से धर्म की मजबूती नहीं बनती. अ, म्हणून, अ, महात्माजींनी आणि विनोबाजींनी, अ, एक भारताचं, आपल्या देशाचं अर्थकारण मजबूत राहण्यासाठी अतिशय मोठी क्रांती केलेली आहे. आणि त्या क्रांतीचे, अ, जे आपल्याला प्रात्यक्षिक आहेत ते आपल्याला सेवाग्राम या ठिकाणी पाहायला दि-, अ, भेटतात, कारण तिथं महात्माजींचं निवासस्थान आहे आणि पवनारला, अ, विनोबाजींचं निवासस्थान आहे. यापूर्वी सुद्धा, अ, ह्याच कार्यक्रमाला मी, अ, आलेली होती. अ, तीन दिवस हा कार्यक्रम पूर्वी पण, अ, मी पूर्ण, अ, थांबले होते आणि ह्या वेळेस पण आम्ही संपूर्ण परिवार आमचा अविरतराजे, अ, अमोल सर बिरादार आणि मी, आम्ही तिघही संपूर्ण तीन दिवस आम्ही या संमेलनामध्ये आहोत. अतिशय सुंदर आणि इथे जे विचार मांडले जातात ते संपूर्ण भारतभरातून भूदान चळवळीशी जोडलेले आणि भूदान चळवळीला अतिशय त्या चळवळीवरती प्रेम करणारे सर्व आमचे बंधू भगिनी येत असतात दरवर्षी. अतिशय सुंदर हे संमेलन असतं आणि सर्वांचं या ठिकाणी एका वर्षातून भेटीगाठी होतात, सगळ्यांचं मिलन या ठिकाणी असतं. म्हणून या वार्षिक संमेलनाला नावच आहे की मित्र मिलन असा हा एक कार्यक्रम असतो. खूपच पवित्र ठिकाण वाटतं ह्या नदीमध्ये आल्यानंतर. अतिशय शांत, माणसाला ध्यान लागतं आणि लोकांना अलीकडे झोपेच्या गोळ्या घेऊनही झोप लागत नाही असं जीवन झालेलं आहे. बाहेरचं भौतिक गोष्टी भरपूर आहेत लोकांच्या घरात, पण सुख नाहीये. पण इथे आल्यानंतर सुखाची काही कमीच नाही, समाधानाची काही कमीच नाही. एवढं थकून आम्ही आलो होतो या इथपर्यंत, पण इथे आल्यानंतर सगळा थकवा रात्री पूर्णपणे गेला. आणि इथलं भोजन, इथलं राहणसहान अतिशय सुंदर असतं की जे लहानपणापासून मला आवडतं तसं विनोबाजींचं आणि महात्माजींचं या ठिकाणी सगळं आहे. आणि ते ज्या निवासस्थानी राहिले अर्थात त्या निवासस्थानी आम्ही पुन्हा पुन्हा येत असतो, हे आम्हाला खूप भाग्यवान वाटतं. आणि अर्थात अविरत राजेंसाठी तर खूपच भाग्याची गोष्ट आहे की ह्या संपूर्ण भारतभरातून जे आमचे संपूर्ण मित्रपरिवार येत असतो, प्रचंड मोठ्या सगळ्याच राज्यातून लोक या ठिकाणी येतात, त्या सगळ्यांसोबत अविरत राजेंच्या भेटीगाठी एवढ्या लहान वयात होत आहेत, याचा खूप आम्हाला आनंद वाटत आहे. आणि ह्या आश्रमाची रचना, तिथलं जे सात्विक भोजन, सात्विकपणा आणि आध्यात्मिकता जी आहे, भगवद्गीता, अर्थात भगवद्गीतेवरती विनोबाजींनी रूपांतर केलेलं आहे. गीताई, गीताईचा पाठ या ठिकाणी होतो, भगवद्गीतेचा होतो, विष्णू सहस्त्रनाम होतं आणि हे सगळं बाळकडू अविरत राजेंना पण मिळत आहे आणि आम्हाला पण ऐकायला मिळत आहे सगळ्यांच्या तोंडून, सगळ्यांच्या अमृतवाणीतून. तर हा अतिशय आनंदाचा क्षण आमच्यासाठी आहे. आणि आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत की तुम्ही सुद्धा आपण घरातून हा पूर्ण आनंदाचा क्षण पाहू शकता. इतकं रम्य ठिकाण, अर्थात ते वर्ध्याला आहे, याचा खूप आनंद आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये महात्माजी राहिले, आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भ भूमीमध्ये विनोबाजी राहिले आणि त्यांचा चरणस्पर्श ह्या भूमीला झाला. आणि आजही, आज विनोबाजी महात्माजी जाऊन किती वर्ष उलटलेत, पण आजही तितकीच पवित्रता वाटते, आजही ते आपल्या सोबत असल्याचा भास या ठिकाणी निर्माण होतो. हेच असतं महात्माजींच्या, महात्म्यांच्या, मोठमोठ्या महात्म्यांच्या सानिध्यात राहिल्यानंतर हीच एक विशेषता असते.
अ, तर या ठिकाणी आता सेवाग्रामला तर खादी, चरखा सगळंच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इकडे हा अ, ध्यानधारणेचा आश्रम असल्यामुळे इकडे काही खादी वगैरे तयार होत नाही, चरखा वगैरे ठेवलेला नाही. इकडे हा अ, ध्यानधारणेसाठी आध्यात्मिक आश्रम म्हणून आहे. इकडे ध्यानधारणा करण्यासाठी विनोबाजी थांबायचे आणि तिकडे महात्माजी अ, देशाचं अर्थकारण मजबूत करण्यासाठी अ, त्या ठिकाणी एक शिकवण द्यायचे. तिथं मोठी विद्यालय सुद्धा आहे एक, त्याचं नाव आनंद निकेतन आहे. अ, त्याला सुद्धा आपण भेट देणार आहोत. महात्माजी तिथे चरखा चालवायचे, सूत कातायचे वगैरे हे सगळं आपण पाहणारच आहोत सेवाग्रामला गेल्यानंतर. आता इथून जवळच आहे सेवाग्राम. अ, पण हा निसर्गरम्य अ, एक क्षण अ, त्या त्याच्यावर भारावून गेलेलं मन अतिशय सुंदर. ह्या वेळेस नदीला पाणी पण खूप जास्त आहे, पावसाळा पण जास्त झालाय. मागच्या कार्यक्रमाला मी होते तेव्हा एवढं पाणी नव्हतं या नदीला, पण आज पाण्याचा तो खळखळाट, पक्ष्यांचा चिवचिवाट, जिकडे तिकडं पक्षी पाण्याच्या वरून विहार करत आहेत. आणि बाजूलाच मोठा हायवे आहे नागपूर जाणारा. अ, खूपच सुंदर हे वातावरण आहे आणि अ, अतिशय प्रत्येक अ, मनाला मोहून घेणारं हे वातावरण आहे. तर अ, खूप पवित्र अ, ठिकाण आहे. तर अ, अम, केवळ इथं अर्थकारण मजबूत करण्यासाठी अ, हे पवित्र ठिकाणच निवडलं नाही, तर इथे श्रमदानाचा यज्ञ सुद्धा दररोज चालू असतो. आता आमच्या वार्षिक संमेलनमध्ये आम्ही जेवढे लोक येतो तेवढ्यांना इथं श्रमदानाचा धडा दिला जातो की जो आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात कामाला पडतो. अलीकडे आपण पाहतो की शेती करण्यासाठी सगळ्यांना लाज वाटत आहे, पण इथं शेतीमधून सोनंच आपल्याला मिळतं, एरी सोनं मिळू शकत नाही. और अ, मिट्टी से सोना बनाओ अ, अशी शिकवण इथं दिली जाते. तर आपण श्रमदानाचा सुद्धा एक सकाळी लाईव्ह किंवा व्हिडिओ आपण पाहणारच आहोत की इथे कशा प्रकारचं श्रमदान वगैरे चालू असतं, मुलांना कसे धडे दिले जातात, प्रत्येक इथल्या भक्ताला अनुयायाला कसे श्रमदानाचे धडे दिले जातात, शेतीविषयी कसं ज्ञान दिलं जातं. आणि इथे घडणारा कोणताही माणूस आपल्या घरी शेतामध्ये काम करायला लाजत नाही, हीच इथली सगळ्यात मोठी शिकवण आहे विनोबाजींची आणि महात्मा गांधींची. म्हणून आपल्या देशामध्ये अ, किती मोठमोठे महान अ, साधू संत महात्मे जन्मतात अ, हे आपण पाहिलं पाहिजे. यानंतर आपण विनोबाजींच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत. अ, आता आपण आलेला आहे तर या ठिकाणी विनोबाजींची समाधी आहे. अ, तर या ठिकाणी आपण आता दर्शन घेऊन अ, बघा इथे ही सुद्धा समाधी अगदी महात्माजींच्या अस्थि समाधीच्या शेजारीच आहे विनोबाजींची. आणि इकडे असे मोठमोठाले झाडं आहेत अ, जे प्रचंड मोठे आहेत, दीर्घायुष्य झाडे आहेत.
खूप मोठे. इकडं केळीचा बगीचा आहे आश्रमामधला, हळदीचं शेत आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे झाडं आहेत. अतिशय सुंदर समाधीवरती सकाळी चार वाजताच दीप उत्सव होतो. या ठिकाणी दिवे ज्योत लावली जाते दिव्यांची आणि सकाळी चार वाजता या ठिकाणी सगळेजण दर्शनासाठी येत असतात. त्यानंतर चारला दर्शनासाठी आल्यानंतर इथून दर्शन घेऊन एक प्रभात फेरी काढली जाते, ज्याला रामधून सुद्धा म्हटलं जातं. आश्रमाच्या भोवताल प्रभात फेरी काढून सगळ्या मंदिरांचं दर्शन घेतलं जातं, दोन्ही समाधींचं दर्शन घेतलं जातं. त्यानंतर तिथे विष्णू सहस्त्रनामाचा पाठ, ध्यान धारणा होते. त्यानंतर वेगवेगळ्या देवांच्या प्रार्थना केल्या जातात. त्यानंतर गीताईचा पाठ होतो, भगवद्गीतेचा पाठ होतो आणि नंतर परत एकदा श्रमदान सकाळी होत असतं. विनोबांची अतिशय महत्वाची शिकवण आहे सगळ्यात म्हणजे श्रमदान. आणि विनोबाजींनी जे भूदान यज्ञ चालवला होता त्या यज्ञामध्ये श्रमदान, भूदान, समयदान अशा अनेक संकल्पना होत्या, ज्या की संपूर्ण भारतभरातून लोक पुढे आले होते आणि विनोबांच्या यज्ञामध्ये योगदान दिलं होतं. म्हणून अतिशय पवित्र झालेली ही भूमी की असा यज्ञ आपण वेगवेगळे यज्ञ पाहतो, पण असा यज्ञ हा पहिलाच यज्ञ होता आपल्या देशामध्ये की जो भूदान यज्ञ या नावाने ओळखला गेला. जय हिंद.